तर हवामान विभागाने कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट दिलाय ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. तर मुंबईमध्ये रेड अलर्ट बघायला मिळतोय. रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट आहे. तर इकडे रत्नागिरीमध्ये सुद्धा रेड अलर्ट बघायला मिळतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुद्धा रेड अलर्ट आहे. satara जिल्ह्याला सुद्धा रेड अलर्ट बघायला मिळतोय. पुण्याला सुद्धा रेड अलर्ट आहे. तर आपण महाराष्ट्राच्या नकाशामध्ये बघतोय कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे ते आपण सध्या ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय.